कालच या ठिकाणी बैठक झाली. आता लाडक्या बहिणींना तात्काळ हे काम करावं लागणार. जर त्यांनी ते काम केले नाही तर लाडक्या बहिणींना पुढील हप्ता मिळणार नाही, त्यांचा हप्ता आता बंद होणार. तरी सर्वात मोठी अपडेट आता समोर आलेली आहे. तर बघा, लाडक्या बहिणींना तात्काळ हे काम करायचं आहे. बघा, कालच या ठिकाणी बैठक झाली होती. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांनी तर सात या ठिकाणी विरोधच केलेला आहे 2100 रुपयांबाबत. तर बघा, सविस्तर अपडेट जाणून घ्या. लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार आहे की नाही आणि कोणकोणत्या लाडक्या बहिणींना पुढील हप्ता मिळणार नाही, काय आहे माहिती. या ठिकाणी सरकारने नवीन नियम या ठिकाणी जारी केलेले आहे. बघा, नवीन नियम या ठिकाणी सरकारने जारी केलेले आहे आणि या ठिकाणी लाडक्या बहिणींना 10वा हप्ता कधी मिळणार, सर्व प्रश्नाचे उत्तर तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओला थोडंही स्किप करू नका, कारण व्हिडिओला जर तुम्ही स्किप केलं तर देखील तुम्हाला देखील पुढील हप्ता मिळू शकत नाही. त्यामुळे या ठिकाणी बघा, थोडंही व्हिडिओला स्किप करू नका. चला तर मग या ठिकाणी जाणून घेऊया हे काय आहे माहिती आणि कोणकोणत्या लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार आहे, कोणकोणत्या लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळणार आहे आणि कोणत्या तर लाडक्या बहिणींना फक्त 500 रुपयेच या ठिकाणी मिळणार आहे आणि कोणकोणत्या लाडक्या बहिणींना एकही रुपया मिळणार नाही. बघा, सविस्तर अपडेट जाणून घ्या. तर बघा, 2024मध्ये झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत गेमचेंजर ठरलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बघा लागू झाल्यापासूनच चर्चेचा विषय ठरले आहे. बघा, विरोधक सातत्याने या योजनेवर टीका करत आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकार पुन्हा या ठिकाणी स्थापन झाल्यास लाडकी बहीण योजनेत 2100 रुपये देण्याचे आश्वासन या ठिकाणी सरकारने दिले, परंतु बघा, ह्या आश्वासनाची पूर्तता केली गेलेली नाही, याची निश्चित या ठिकाणी शाश्वती नसल्याचे म्हटले जात आहे. यातच राज्याचे मंत्री शिवेंद्रराजे यांनी लाडकी बहीण योजनेबाबत भाष्य केले आहे. तर बघा, काही दिवसांपूर्वीच मध्य प्रदेशाचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी लाडकी बहीण योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीबाबत राज्य सरकारचे कौतुक केले होते. बघा, लाडकी बहीण योजना राज्य सरकारने तयार केली आहे आणि सरकार ती चालवत आहे. बघा, या योजनेबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री डेप्युटी CM या ठिकाणी अजित पवार यांना ठिकाणी धन्यवाद देतो आणि अभिनंदन करतो. लाडकी बहीण योजनेचा राज्य सरकारकडून यशस्वीपणे राबवली जात आहे असे शिवराज सिंह चौहान यांनी या ठिकाणी म्हणले आहे. बघा, आता शिवेंद्र राजे यांनी याबाबत एक मोठी सभेला बोलताना गॅरंटी दिली आहे. बघा, तर मग आता ही तर यांच्या ठिकाणी झाली बैठक, पण आता नेमकं लाडक्या बहिणींना खरंच काय 2100 रुपये मिळणार आहे, तर काही लाडक्या बहिणींना 2100 रुपये पण मिळणार नाही आणि काहीला 1 रुपया पण मिळणार नाही. तर बघा, तुमचे देखील नाव असू शकते त्या यादीमध्ये, तर यादी देखील आपण पाहून घेणार आहोत. तर तत्पूर्वी या ठिकाणी जाणून घ्या सरकार काय काय म्हणलं आहे, कोणकोणत्या लाडक्या बहिणींना पैसे मिळणार नाही.
बघा, तर मग या ठिकाणी अनेक योजना शासनाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून आपल्याला दिलेल्या आहेत. या योजनेचा चांगल्या पद्धतीने लाभ करून घ्यायला हवा. लाडकी बहीण योजना सुरू आहेच. या योजनेबाबत विरोधक गैरसमज पसरवत आहे, परंतु माझी लाडक्या बहिणींना विनंती आहे की लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. बघा, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणले आहे. आपण काळजी करू नका, वाढीव हप्ता देण्याचा निर्णय योग्य वेळेला या ठिकाणी मुख्यमंत्र्याच्या माध्यमातून घेण्यात जाईल. बघा, ते काय म्हणलेलं आहे की अफवांवर विश्वास ठेवू नका, तुम्हाला 2100 रुपये आम्ही लवकरात लवकर करणार आहे. खुद मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणले आहे, जे काही 2100 रुपये जाहीर केले होते ते या वेळेला आपल्या देवाभाऊ बघा देणार, कारण आपण भाऊ महाराष्ट्र मुख्यमंत्री झालेला आहे. बघा, हे लक्षात ठेवा. त्यामुळे देवेंद्र भाऊ नक्कीच योग्य वेळेला हा निर्णय करतील, आपल्याला दिलेला शब्द पूर्ण करतील, अशी ग्वाही शिवसेंद्र यांनी माहिती दिली. बघा, तर मग हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणले आहे त्यांना बोलताना की आपण या ठिकाणी 2100 रुपये करणार, म्हणजे की हे तर फिक्स आहे, महिलांना 2100 रुपये मिळणार, परंतु कोणत्या महिलांना 2100 रुपये मिळणार ते देखील त्यांनी या ठिकाणी सांगितले आहे. आणि जे काय आता बाकीच्या महिला आहे यांना 1500 रुपयाचं राहणार असे ते म्हणले आहे. तर कोणत्या महिलांना 500 रुपये राहणार आणि कोणाला 1500 रुपये ते देखील जाणून घ्या. बघा, दरम्यान राज्य सरकार आणि केंद्र सरकार आपल्यासाठी अनेक योजना बनवत आहे, परंतु खऱ्या अर्थाने या योजनेचा लाभापर्यंत पोहोचत नाही. बघा, लोकांना या योजनांची माहिती मिळत नाही. या योजनांना आपल्या हव्या असतील तर काय करावे लागेल याची योग्य आणि पुरेशी माहिती लोकांकडे नसते. बघा, थोडा वेळ काढून सरकारी कार्यालयात जाऊन याची खात्री माहिती घ्यावी असे आवाहन शिवरेंद्र यांनी या ठिकाणी केले आहे. काही जण योजनांचा पुरेपूर लाभ घेतात तर काही जण गैरफायदा घेतात असे शिवेंद्र म्हणले. बघा, तर मग आता नेमकं ही तर झाली त्यांची बैठक, पण त्या बैठकीमध्ये त्यांनी जे निर्णय घेतलेला आहे की लाडक्या बहिणींना फक्त 500 रुपये दिले जाणार आहे आणि काहीला 2100 रुपये. तर कोणत्या लाडक्या बहिणींना 2100 आणि कोणत्या लाडक्या बहिणीला 1500, आणि हे कागदपत्रे तुम्हाला काढावीच लागणार, तर तुम्हाला या ठिकाणी योजनेचा लाभ मिळणार नाही. तर बघा, कोणते कागद आहे संपूर्ण माहिती पाहूया. आता एक खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, हे जर पॉईंट जर तुम्ही जर नाही पाहिला तर तुमचा व्हिडिओ बघून काहीच फायदा होणार नाही. बघा, आता मग जाणून घ्या हे पॉईंट नेमकं काय आहेत, महत्त्वाचे पॉईंट जे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी सांगितले आहे. तर बघा, 500 रुपये कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार. बघा, तर त्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की ज्या लाडक्या बहिणीच्या नावावर या ठिकाणी 4 एकरपेक्षा जास्त या ठिकाणी वावर म्हणजे की शेत असेल. बघा, तर ज्या काय आता लाडक्या बहिणी आहेत तर त्यांना या ठिकाणी अर्जांच्या छाननीमध्ये असं स्पष्ट झालेलं आहे की काही लाडक्या बहिणीच्या नावावर 4 एकर, बघा 4 एकर जमीन आहे. तर बघा, जे काय 4 एकर जमीन आहे तर अशा ज्या काय लाडक्या बहिणी आहे यांना फक्त किती, फक्त 500 रुपये या ठिकाणी देण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला. का 500 रुपये देण्याचा? कारण लाडक्या बहिणी ह्या नाराज नाही झाल्या पाहिजे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर हा निर्णय काय घेण्यात आलेला आहे की खरंच ज्या काय गरजू महिला आहे यांना 2100 रुपये करता येणार. बघा, तर मग ज्या महिला जर थोड्याफार अपात्र ठरल्या तर बाकीच्या महिलांना 2100 रुपये मिळणार, त्यामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि बघा 2100 रुपये कोणत्या महिलांना मिळणार? बघा, तर आता सांगितल्याप्रमाणे ज्यांना शेती नाही, जमिनी नाही, बघा ज्यांची खरंच आर्थिक परिस्थिती या ठिकाणी गरीब आहे, बघा गरीब आहे, ज्यांचे उत्पन्न खरंच 21, 22 ते 35 हजार आहे, अशा लाडक्या बहिणींना 2100 रुपये करणार असे ते या ठिकाणी म्हणले आहे. बघा 2100 रुपये करणार ते असे म्हणले आहे. तर 1500 रुपये कोणत्या लाडक्या बहिणींना चालू राहणार हे देखील प्रश्न आहे. तर बघा या ठिकाणी त्यांच्याबद्दल देखील त्यांनी सांगितले आहे. तर बघा ज्या काय लाडक्या बहिणी आहेत, तर ज्या लाडक्या बहिणींच्या या ठिकाणी उत्पन्न बघा 1.5 लाख आहे. बघा 1.5 लाख ते 2 लाख या ठिकाणी त्यांचे उत्पन्न आहे, त्यांना या ठिकाणी चांगली जॉब आहे, अशांना या ठिकाणी 1500 रुपये सुरू राहणार. बघा 1500 रुपये हे सुरू राहणार आणि जे काही 2100 रुपये आहे हे 2100 रुपये फक्त गरजू महिलांना सुरू राहणार. आणि बघा काही महिलांना तर एकही रुपया मिळणार नाही. बघा तर कोणत्या महिलांना एकही रुपया मिळणार नाही ते देखील पाहून घ्या. बघा तर मग या ठिकाणी काही महिला जॉबला लागलेल्या आहेत. बघा जे काय लाडकी बहीण योजना आहे तर या लाडकी बहीण योजनेमधील आता आता काय झाले आहे, काही महिला जॉबला देखील लागलेल्या आहे. त्यामुळे आता ज्या महिला जॉबला लागलेल्या आहे त्यांची देखील आता अर्जाची छाननी होणार आहे आणि त्यांना देखील अपात्र घोषित करण्यात येणार आहे. त्यामुळे त्या महिलांना 1 रुपया पण मिळणार नाही. बघा तर अशी माहिती या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी या ठिकाणी दिलेली आहे. आणि तात्काळ महिलांचे जे काय आता हे कागदपत्र आहे ते कागदपत्र म्हणजे की उत्पन्न हे आधार लिंक. बघा जे काय उत्पन्न आहे हे उत्पन्न कमीच असावे, त्यामुळे तुम्हाला 2100 रुपये पण मिळणार. बघा तर मग लाडक्या बहिणींना जे काय डॉक्युमेंट आहे तर हे डॉक्युमेंट नेमकं आता कोणतं लागणार आहे. बघा तर मग आपण आता सांगितल्याप्रमाणे तुमचं 2.5 लाखापेक्षा उत्पन्न लागणार नाही, तुमच्याकडे पुरावा पाहिजे तुमचे उत्पन्न कमी आहे. हे तर झालं पहिलं डॉक्युमेंट. आणि दुसरं डॉक्युमेंट म्हणजे की तुमचे आधार देखील अपडेट पाहिजे आणि तुमची KYC पूर्ण झालेली पाहिजे, तर तुम्हाला या ठिकाणी पुढील हप्ता मिळणार. बघा तुमच्याकडं जो काय तुमचं सातबारा आहे, सातबारा देखील तुम्हाला आता लागणार आहे. म्हणजे की सातबारावर तुमची जमीन असते, तुमच्या नावावर जमीन आहे की नाही ते देखील तपासणी होणार आहे. त्यामुळे हे कागदपत्र जपून ठेवा, सातबारा उत्पन्न या ठिकाणी. आणि तुम्हाला एक KYC तर करूनच घ्यायचे आहे, तर तुम्हाला पुढील हप्ता मिळेल, अन्यथा तुम्हाला पुढील हप्ता मिळणार नाही. तर ही होती आजची अपडेट. धन्यवाद.